नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर रेशन धारकांसाठी खुशखबर आहे. नवीन वर्षात या गहू तांदूळ सोबत मिळणार या नवीन गोष्टी, यादीत तुमचं नाव आहे की नाही ते कशा पद्धतीने आपल्याला तपासावं लागणार आहे ते संपूर्णपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता ही रेशन धारकांसाठी काय खुशखबर आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, रेशन धारकांसाठी खुशखबर, नवीन वर्षात गहू तांदूळ सोबत मिळणार या नवीन गोष्टी, यादीत नाव कशा पद्धतीने आपल्याला चेक करावं लागणार आहे ते या ठिकाणी आपण पाहूया. बघा, केंद्र सरकारने रेशन कार्ड योजनेअंतर्गत पात्र व्यक्तींची जी नवीन ग्रामीण यादी आहे ती नवीन ग्रामीण यादी प्रसिद्ध केली आहे. या नवीन यादीमध्ये या योजनेअंतर्गत अर्ज केलेल्या आणि सर्व आवश्यक निकष पूर्ण केलेल्या केलेल्यांची नावे यामध्ये या ठिकाणी समाविष्ट आहेत. सरकारने अलीकडेच रेशन कार्ड योजनेत काही बदल देखील केले आहेत, ज्यात डिजिटल रेशन कार्ड आणि ई के वाय सी सारख्या प्रक्रियांचा यामध्ये समावेश आहे. जर तुम्ही जर तुम्ही रेशन कार्डसाठी अर्ज केला असेल तर तुम्ही तर तुम्ही तुमचे नाव ग्रामीण यादीमध्ये पाहू शकता. जर या यादीत नाव समाविष्ट असेल तर तुम्हाला तर तुम्हाला सरकारकडून मोफत रेशन दिले जाईल. ज्यांना सर्वात जास्त गरज आहे त्यांना सबसिडी प्रदान करण्यात मदत होईल. या योजनेचे उद्दिष्ट हे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना पुरेशा प्रमाणात पौष्टिक आहार मिळावे यासाठी अनुदानित खाद्यपदार्थ देखील उपलब्ध करून देणे हा त्यांचा महत्त्वाचा उद्देश आहे. बघा, जेणेकरून याचा संपूर्ण अन्न सुरक्षेलाही चालना मिळू शकते किंवा चालना मिळू शकेल. यासाठी तुम्हाला सर्वप्रथम काय करावं लागणार आहे तर तुम्हाला सर्वप्रथम तुम्हाला अधिकृत वेबसाईटच्या होम पेजवर जावे लागेल. तेथे तुम्हाला रेशन कार्डची यादी पाहण्यासाठी रेशन कार्ड या तपशिलावर स्टेट पोर्टल्स या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करावं लागेल आणि यानंतर तुम्हाला तुमचे राज्य म्हणजे तुम्ही ज्या राज्यामध्ये वास्तव्यास आहे ते राज्य तुम्हाला त्या ठिकाणी निवडावं लागणार आहे. यानंतर तुम्ही तुमच्या राज्याच्या रेशन कार्ड पोर्टलवर जाल. आता तेथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचे नाव, ब्लॉकचे नाव, गावाचे नाव तसेच पंचायतीचे नाव आणि शिधापत्रिकेचा जो प्रकार आहे तो प्रकार तुम्हाला या ठिकाणी निवडावा लागेल. तुम्हाला तर माहीतच असतील शिधापत्रिकेचे प्रकार, वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही स्पष्टीकरण दिलेलंच आहोत, ऑलरेडी आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत.
शिधापत्रिकेचं प्रकार तुम्हाला या ठिकाणी निवडावं लागणार आहे आणि सर्व जी माहिती आहे ती प्राथमिक माहिती भरल्यानंतर तुम्हाला कॅप्चा कोड भरावं लागणार आहे आणि सबमिट या बटनावरती क्लिक करा आणि यानंतर तुमच्या स्क्रीनवरती रेशन कार्डची जी यादी दिसेल, ज्यामध्ये तुम्ही तुमचे नाव सहजपणे या ठिकाणी तपासू शकता किंवा तुम्ही सहजपणे पाहू शकता आणि इतरांना देखील तुम्ही तशा पद्धतीने या ठिकाणी यादीवर त्यांचं नाव आहे की नाही ते देखील तुम्ही तुमच्या सर्व नातेवाईकांना किंवा मित्रांना तुम्ही सांगू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने ही जी रेशन कार्ड धारकांसाठी नवीन खुशखबर आहे. आता एकूणच अशा पद्धतीने तुम्हाला ज्या नवीन गोष्टी आहेत ते यादीत कशा पद्धतीने बघावं लागणार आहे ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.